काकड आरती कृष्णाची. काकड आरती देवा तुम्हाशी ओवाळू, कृष्णा तुम्हाशी ओवाळू. सप्रेमे पाऊले सद्भावे पाऊले तुमची हृदयी कवळू. माया अविद्या पीळ भरणी काकडा केला, रामा काकडा केला. अनुसंधाना स्नेहा माझी, अनुसंधाना स्नेहा माझी समूळ भिजविला. स्वयंप्रकाश ऐसा त्रिभुवनी भरला, रामा त्रिभुवनी भरला. अस्त उदय ग्रासुनी, अस्त उदय ग्रासुनी जैसा सूर्य उगवला. पूर्णानंदे तव मुखपाता निवृत्ती झाली, रामा निवृत्ती झाली. शिवरामी आराम, शिवरामी आराम आता न बोलवे बोली. काकड आरती देवा तुम्हाशी ओवाळू, कृष्णा तुम्हाशी ओवाळू. सप्रेमे पाऊले सद्भावे पाऊले तुमची हृदयी कवळू.